नगर कल्याण रोडवर ओतूर जवळ कोळमाथा येथे दुचाकीचा अपघात झाला असून या अपघातात एक ठार तर एक जण जखमी झाला आहे. गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस कोणताबाई विष्णू मोजमुले व अर्चना अमोल क्षीरसागर या नेहमीप्रमाणे गुरुवारचे आठवडे बाजार करून ओतूरमधून आळे फाट्याच्या दिशेला कोलमाथा या ठिकाणी पायी निघाल्या होत्या. त्याचवेळी अचानक कल्याण दिशेकडून एम एच पंधरा जे बी अठ्ठेचाळीस ब्याऐंशी या नंबरची टू व्हीलर भरधाव वेगात येऊन तिने दोघींना जोरदार धडक दिली. यामध्ये कोणताबाई विष्णू मोजमुले वय सत्तावन्न या रस्त्यावर उडून पडल्या. डोक्याला मोठा मार लागला असून त्या जागीच ठार झाल्यात व अर्चना क्षीरसागर यांना किरकोळ दुफा दुखापत झालेली आहे आणि पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशन करीत आहे. ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कसं घडलं?
आम्ही दोघे चौघे जणी चालू होतो रस्त्याने.
हां.
एक गाडी नव्हती रस्त्याने.
हं.
आम्ही अर्धा क्रॉस क्रॉस केला आणि अर्धा राहिला होता की लगेच तिकडून फास्ट गाडी आली आणि माझ्या आईला उडवलं. माझ्या आईला उडून दुसऱ्या बाईला माझ्या आईचा धक्का लागला. मग ती बाई बी पडली आणि माझी आई बी अशी पालती पडली. मग त्या गाडीकडे बघली, ती गाडी पुढे पडली आणि ते दोन माणसं पडले.
हं.
मग मी खाली बघलं तर माझ्या आईचा रक्त असं रक्त चाललं खाली, नाका नाकातून गुळण्या, तोंडातून गुळण्या, कानातून रक्त माझ्या आईचं.
हं.
मग ते माझ्या आईसंग मी होते ना.
त्यांच्यासोबत तुम्ही होता का?
आम्ही अर्धा रस्ता क्रॉस केलता.
बरं मग. हां, कुठून कुठं चालले होते तुम्ही?
आम्ही गावातून अं, ह्याला चालवतो कोळमाथ्यावर.
म्हणजे ओतूरमधून आळेफाटा रोडला चालले होते तुम्ही आणि झाला कुठं ॲक्सिडेंट?
हा हा.
स्टँडच्या
कोळमाथा.
कोण नाही नाही अं,
मोरे फ्लेक्स आहे तिथं. मोरे फ्लेक्स आहे का नाही, अं, याचं दुकान,
हं. हं. फ्लेक्सचं.
फ्लेक्स फ्लेक्सचं दुकान नाही का, त्याच्या समोर झाला त्या क्रॉसला.
हं. ठीक.
गावामध्ये आल्या होत्या त्या दवाखान्यामध्ये, तर जाताना गाडीनं उडविलं.
हां. हां.
हं. जाग्यावर त्या इथून
जाताना उडवलं का? कुठून कुठे येत होते ते?
कोळमाथ्याहून इकडे येत होते, गावात येत होते बाजारात.
कोळमाथ्याहून यायला होत्या, येत होत्या, गावात येत होत्या बाजारात.
किती किती लोक होते ते?
दोघ जण.
ते दोघी जणी, ह्या दोघी मायलेकी होत्या.
दोघी जणी होत्या का?
हां, ह्या त्यांचं नाव होय.
नाव काय जे वारला त्यांचं नाव काय? एक्सपायर.
कोणताबाई मुजमुले.
मोठ्याने सांगा.
कोणताबाई मुजमुले.
मोजमुले. गाव?
मोरवड, तालुका जिल्हा बीड.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.